अहमदनगर शहरातील डॉक्टर अंकिता गोरे यांनी वैद्यकीय क्षेत्रातील नीट पी जी परीक्षेत देशात नऊशे एकोणनव्वदवा क्रमांक मिळवल्याबद्दल अहमदनगर शहरातील सिद्धिविनायक हाऊसिंग सोसायटीच्या वतीनं त्यांचा सत्कार करण्यात आलाय. आधुनिक तंत्रज्ञानाच्या युगात शिक्षण क्षेत्रात आमूलाग्र बदल झाले असून या स्पर्धेच्या युगात विद्यार्थ्यांनी जिद्द, चिकाटी आणि मेहनतीच्या जोरावर यश संपादित करावं. उच्च शिक्षणातून विद्यार्थी खऱ्या अर्थानं घडला जात असून त्यांच्या माध्यमातून समाजाची सेवा घडण्याचं काम होत असतं. डॉक्टर अंकिता गोरे यांनी वैद्यकीय क्षेत्रातील नीट पी जी परीक्षेत देशात नऊशे एकोणनव्वदावा क्रमांक मिळवत नगर शहराचं नाव उंचवण्याचं काम केलंय. सध्याच्या काळात नागरिकांना नवनवीन आजार उद्भवत असून त्याच्यावर उपचार होणं याकरिता वैद्यकीय क्षेत्रातील वैद्यकीय क्षेत्रातील उच्च शिक्षणाची खरी गरज असल्याचं प्रतिपादन माजी महापौर बाबासाहेब वाकळे यांनी केलं. सिद्धिविनायक हाऊसिंग सोसायटीच्या वतीने डॉक्टर अंकिता सोपान गोरे यांनी वैद्यकीय क्षेत्रातील नीट पी जी या परीक्षेत देशात नऊशे एकोणनव्वदवा क्रमांक मिळवल्याबद्दल त्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी माजी महापौर बाबासाहेब वाकळे, लतिका पवार, डॉक्टर निलिमा गोरे, अरविंद चाबुकस्वार, दिलीप कटारिया, केतन बल्लाळ, महेश शहाणे, ज्ञानेश भागवत, अशोक भालेराव, संजय वैद्य, प्रमोद मोहोळ, भगवानराव गायकवाड, संजय बंदिष्टी, राजेंद्र शुक्रे, गिरीश चिट्टा, प्रक्षेप सोमवंशी, मदन जामगावकर, ॲडव्होकेट सुधीर भागवत, डॉक्टर मनोहर देशपांडे, दीपक वाघ, संदीप कुलथे, डॉक्टर मुकुंद विधाते, स्वप्नील पारख, प्रमोद पारेख, उपेंद्र धर्माधिकारी, सुहास सातभाई, प्रसाद कुलकर्णी, डॉक्टर स्वरूपकुमार मगर, डॉक्टर सोपान गोरे, डॉक्टर सुंदर गोरे, डॉक्टर ठुबे, पुष्कर कुलकर्णी, सूरज कुर्लिये यांच्यासह नागरिक उपस्थित होते. तर यावेळी सत्काराला उत्तर देताना डॉक्टर अंकिता गोरे म्हणाल्या, वैद्यकीय क्षेत्रात काम करण्याची इच्छा होती, त्यानुसार अभ्यास करून यश संपादित केलं. मला नव्हतं वाटलं की मी देशात एक हजार विद्यार्थ्यांमध्ये नेट पी जी या परीक्षेत येईल, मात्र केलेल्या अभ्यासाला यश आलंय. आता वैद्यकीय क्षेत्रातील उच्च शिक्षणाची तयारी करणार आहे आणि समाजातील गरजूवंत घटकांना आरोग्याची सेवा देण्याचं काम केलं जाईल. मी माझ्या आईवडिलांचं स्वप्न पूर्ण करू शकली आहे, असं डॉक्टर अंकिता गोरे यांनी म्हटलंय. डॉक्टर अंकिता गोरे या अहमदनगर शहरातील कान नाक घसा तज्ज्ञ डॉक्टर सोपान गोरे आणि डॉक्टर निलिमा गोरे यांच्या सुकन्या आहे. अंकिता यांनी वैद्यकीय शिक्षण मुंबईतील नामांकित जी एस वैद्यकीय महाविद्यालय आणि के ई एम हॉस्पिटलमधून विशेष प्रावीण्य श्रेणीत पूर्ण केलं. इंटर्नशिप करत असताना तसेच अथक मेहनत घेत त्यांनी हे यश मिळवलंय. तर पुढे एम डी मेडिसिन करून सुपर स्पेशलायझेशन करण्याचा त्यांचा मानस आहे. या प्रसंगी उपस्थित सर्वांनी डॉक्टर अंकिता गोरे यांना पुढील शैक्षणिक वाटचालीसाठी शुभेच्छा देत कौतुक केलंय.
आपल्या सावेडी भागामध्ये जिने तिचं नाव जवळजवळ देशामध्ये गाजवलं अशी गोरे डॉक्टरांची कन्या, तिचं मी सर्व आपल्या सिद्धविनायक वृंदावन कॉलनीच्या वतीने, विवेकानंदच्या वतीने स्वागत करतो. आणि तिने जे कष्ट घेतले, आज आम्ही चर्चेतून डॉक्टरांनी सांगितलं, इतरांनी पण सांगितलं का तिने सोळा सोळा तास अभ्यास करून जे आपलं नगरचं नाव उज्ज्वल केलं, खरोखर फार कौतुकास्पद आहे. आणि तिने डॉक्टरीमध्ये इतकं नाव कमवलं, आज देशात तिचा नंबर आला आणि यापुढेही तिला जे पाहिजे ते मिळणार आहे. म्हणजे तिच्यावर आहे तिला कोणत्या क्षेत्रात हे कराय म्हणजे नाव आपलं उज्ज्वल करायचं, तर ती नक्कीच त्यामध्ये सुद्धा ती उज्ज्वल करेल. आणि त्याच्यासाठी तिचे आईवडील असतील, चुलते असतील, सर्व परिवार असेल, यांचं तर सहकार्य लाभत आहे. आणि आमच्या पण सर्वांच्या शुभेच्छा तिच्या मागं राहो अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. आणि तिचं नाव अजून कसं उंच होईल त्यासाठी ती नक्कीच प्रयत्न करेल, आपण अशी शुभेच्छा व्यक्त करू.
मी अ, माझं शालेय शिक्षण समर्थ विद्या मंदिरमधून केलं. त्यानंतर यू जीमध्ये मी जिल्ह्यात पहिली आलेले. तिथून पुढे माझा एम बी बी एसचा प्रवास सुरू झाला. तर अ, सहा वर्ष, पाच वर्ष एम बी बी एस आणि त्यानंतर इंटर्नशिप करून अ, त्यासोबतच अ, अभ्यास करता करता मी माझं पुढील अ, शिक्षणासाठी अ, प्रवेश परीक्षेसाठी तयारी करत होते. आणि त्यामध्ये देशामध्ये माझा आता अ, हजारामध्ये हजार एक हजारच्या आत रँक आला आहे, नऊशे एकोणनव्वद. आणि अ, जिल्ह्यामध्ये मी शंभरच्या आत अपेक्षित करत आहे. अ, खरंच अ, म्हणजे इतकं वाटलं नव्हतं तेव्हा अभ्यास करताना की एवढं मोठं यश मिळेल, पण आज सगळे इतके जमले आहेत आणि इतकं कौतुक होतंय, त्यामुळे खरंच खूप अभिमान वाटतो की आईवडिलांच्या अ, आईवडिलांचं नाव मी कुठेतरी अ, रोशन करू शकले. आणि खरंच खूप खूप धन्यवाद.
प्रतिनिधी Zaid Shaikh, news today twenty four, Ahmednagar.